तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर मी कालपासून कामाला येण्याची सुरुवात केली होती आणि आज होता माझा कामाला जाण्याचा दुसरा दिवस. मला माझ्या गावापासून जवळजवळ वीस किलोमीटर दूर अंतरावर कामाला जावं लागतं. पहिलं गाडीमध्ये पेट्रोल टाकलं आणि मगच कामाच्या वाटेने गेलो. त्यानंतर ना रोजची जागा, रोजचं ठिकाण, मी पोचलो माझ्या कामावर. इथे आम्ही कालपासून नवीन कामाला सुरुवात केली आणि आज आहे आमच्या कामाचा दुसरा दिवस. काल आमचं साईट पट्टीचं थोडं काम बाकी राहिलेलं होतं, ते आज आम्हाला पूर्ण करायचे होते. साईट पट्टीचे काम झाल्यानंतर आम्ही कॉलम बॉक्स तयार करण्यासाठी घेतले. असे बॉक्स आम्हाला जवळजवळ चार करायचे होते. खूप काही काम करून दमल्यानंतर घरमालक आम्हाला घेऊन आलेले चहा. चहा घेतले की काम करण्यास पुन्हा आनंद येतो आणि चहा घेतल्यावर थोडं फ्रेशही वाटतं. तर मित्रांनो, संपला माझा कामाचा आजचा दुसरा दिवस, अगदी आनंदात व मित्रांच्या गमती जमतीत. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जाता जाता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ माझा बघता येईल.